बोलता बोलता हसवून गेले अन् हसता हसता रडवून गेले. काय हो दादा तुम्ही असे अचानक सोडून गेले. तुमचं एकाएकी जाणं जीवाला हुरहुर लावून गेलं. लवकर उठणं अन् कामासाठी झटणं मनात घर करून गेलं. जोपर्यंत होते तुम्ही किंमत नव्हती कुणाला. आज तुम्ही सोडून गेले तर हळहळ वाटते प्रत्येक जीवाला. थोडंसं थांबायचं ना दादा, काय झाली होती इतकी घाई? तुम्हाला घेऊन जाण्यासाठी वाट बघत होती जणू बारामतीची काळी आई. ज्या चिन्हाने तुम्ही तुमचं अस्तित्व निर्माण केलं, आज तुमचं तेच घड्याळ तुम्ही कोण ही ओळख पटवून गेलं. तुमचं पद आणि प्रतिष्ठा आता दुसऱ्याकडे जाईल, पण तुमचं कणखर व्यक्तिमत्व सदैव आमच्या स्मरणात राहील. तुमच्या जाण्याने सारा महाराष्ट्र पोरका झाला. बघता बघता पक्षी घरट्यातून उडून गेला. तुमची आठवण आली की डोळ्यात सदैव पाणी येईल. तुमचा देह जरी संपला तरी विचार जिवंत राहील, विचार जिवंत राहील.
माझा आनंद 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 हरपला.